वळूयात पुढच्या बातमीकडे. सर्व कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांकडून उसणवारीवर घेण्यात आलेल्या अधिकाऱ्यांची माहिती मुख्यमंत्री कार्यालयानं तात्काळ मागितलेली आहे. अनेक मंत्र्यांनी परस्पर उसणवारी करत इतर विभागांमधील अधिकारी घेतलेले आहेत, त्याची माहिती दिली नाही. तसंच ओएसडी पदावर अनेक अधिकाऱ्यांची नेमणूक सुद्धा करण्यात आली आहे. त्यामुळे यंत्रणेवर आर्थिक भार पडत असून याची डिटेल्ड माहिती तात्काळ सीएमओनं मागितलेली आहे. मंत्र्यांनी परस्पर अधिकारी नेमल्यामुळे मुख्यमंत्री नाराज असल्याची माहिती असून यावर आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून कडक पावलं उचलण्यात आली आहेत. तर सर्व कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांकडून आता उसणवारीवर घेण्यात आलेल्या अधिकाऱ्यांची माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून मागण्यात आलेली आहे. अधिकची माहिती देण्यासाठी सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर,
अनेक मंत्र्यांनी, विशेषतः कॅबिनेट मंत्र्यांनी अनेक स्वतःच्याकडे क्षमतेपेक्षा जास्त अधिक ओएसडी आणि पीएनची नियुक्ती केल्याची माहिती मुख्यमंत्री कार्यालयाला मिळाली आहे आणि मुख्यमंत्री कार्यालयाकडे या संदर्भात नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. यामुळे थेट लेखी आदेश मुख्यमंत्री कार्यालयाने सर्व मंत्र्यांना देण्यात आल्याची माहिती आता मिळत आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सर्व मंत्र्यांनी त्यांच्याकडे घेण्यात आलेल्या सर्व अधिकाऱ्यांची, विशेषतः ओएसडी जे उसनवारीवर घेण्यात आलेले आहेत, विशेष कार्यकारी अधिकारी यांची तात्काळ माहिती मुख्यमंत्री कार्यालयाला कळवण्यात यावी असं म्हटलेलं आहे. यामध्ये ओएसडीची क्षमतेपेक्षा अधिक नियुक्ती करणं हे राज्य सरकारवर भार आहे आणि विशेष म्हणजे एका विभागामध्ये कार्यरत असणारे अधिकारी हे त्या विभागामध्ये कार्यरत न राहता मुख्य त्या मंत्र्यांच्या कार्यालयात कार्यरत राहतात आणि इतर धंदे उद्योगधंदे करत राहतात की जे सरकारची प्रतिमा मलिन करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. यामुळेच मुख्यमंत्री कार्यालयाकडनं तशा स्वरूपात लेखी आदेश देण्यात आलेले आहेत. पुढील काही दिवसांमध्ये मंत्री कार्यालयाने थेट या संदर्भामध्ये लेखी आदेश जे आहेत त्यामुळे लेखी उत्तर देणं गरजेचं आहे, ज्यामध्ये स्वतःच्या मंत्री कार्यालयामध्ये कोण नेमके ओएसडी कोणत्या विभागातून कार्यरत आहेत आणि ते तितके गरजेचे आहेत का हे कळवण्यात येईल. अर्थात अतिरिक्त ओएसडी यांची नियुक्ती असेल तर थेट मंत्री कार्यालय मुख्यमंत्री कार्यालय हे त्यांना रिलीव्ह करण्याचे आदेश देणार आहे. यामुळे अतिरिक्त ओएसडी जे उसनवारीवर घेण्यात आलेले आहेत त्यांच्यावर टांगती तलवार आहे आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयाकडनं मंत्री कार्यालयामध्ये जे जे अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते त्यांच्याकडेही बारकाईने लक्ष आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.